कर क्लोजअप घे ना. हा, झालं. आणि तू दाखव रे. पहा. या ना? हा.
हा, तू करून
धैर्य आप बना, बता तू.
धैर्य बता.
हा, यस सर.
त्याला सांग आणि समोर याच्याकडे बघ ना, करून दाखव त्याला. तू याला सांग.
आणि तशी माहिती पुढे सांग. इसका रेकॉर्ड कर रे भैया. हाँ, इसका क्लोज.
तू त्याला सांग.
Start. Good, good, very good, very good, very good. हाँ, मेरे स्कूल की झलक कर रे. व्हेरी गुड, टाळ्या. विद्यार्थी जे सांगेल तसं समोरच्यानं करून दाखवायचं आहे. गुड.
सेम तुला असं करून
हा, गुड. चला, दाखवा. कर रे. ड्युटी करत आहेत.
तू त्याला करून दे.
हा.
बोधे बोधे.
अतिशय उपक्रम, अतिशय सुंदर असा उपक्रम आमच्या विद्यालयामध्ये साजरा होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवाव्या. हा, अरे वा वा वा.
यांना जसं सांगितलं.
हा, जोरदार टाळ्या वाजवा.
आता बघा, मेन जे ऍक्टिव्हिटी होती आपली, मेन जे स्टेप्स होते ते आपल्याला स्नेहांशू करून दाखवणार आहे. स्नेहांशू समोर.
गुड, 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 टाळ्या.
जास्ती कर ना. मागं बघायचं.
हा हा, कर कर, हा, तो सांग.
तू सांगायचं. हा पहा कसा करते.
Very good. हा विद्यार्थी, चला, अतिशय नवीन अशी वेगळी असा वेगळा असा हा उपक्रम आहे विद्यार्थी त्या. Good, very good. अरे वा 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 वा, क्या बात है, क्या बात है.
दाखवायचं.
असं केलं होतं सर हे.
तसं नाही केलं, असं काहीतरी केलं होतं. हा, करून दाखव.
करून दाखव. कर रे, कर, कर.
हा, तुझी फायनल स्टेप. हा, चल घे तू.
बघा, आपल्याला माहिती मिळाली काय होती ना, आपल्यापर्यंत पोहोचली काय?
असं काहीतरी.
हं?
हा. पण हे स्टेप्स नव्हतेच आपले.
नव्हतेच.
होते का?